नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगोळे. तर इथं मी 1 चमचा मीठ घेतला आहे, 10-12 हिरव्या मिरच्या, जिरे, अद्रक घेतलेले आहे, थोडासा लसूण. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू, बारीक करून घेऊ. पाहू शकता बारीक झालेला आहे. आता इथं ह्या वाटीनं मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आणि हातावर मी ओवा घेतलेला आहे 1 चमचा. अशा प्रकारे तो चोळून घ्यायचा आणि पिठामध्ये टाकायचा. तर हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली तीसुद्धा टाकू. थोडंसं तेल टाकायचं, हळद टाकू, मिक्स करून घेऊ. यामध्ये तुम्ही कट केलेली कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली होती त्यामुळे परत टाकलेली नाही. तर थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेऊ. तर इथं पीठ मळून झालेलं आहे. 5 मिनटं हे पीठ भिजून देऊ. इथे पाहू शकता आपलं पीठ भिजलेलं आहे. तर पोळपाटावर आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि हातालासुद्धा थोडंसं तेल लावायचं आणि अशा प्रकारे छोटीशी आपल्याला गोळी तयार करायची आहे. आणि पोळपाटावर ठेवून अशा प्रकारे आपल्याला शेंगोळे वळायचे आहेत. हे पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला शेंगोळ्याला हे अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. तर मी आणखीन एक तुम्हाला करून दाखवते. आता मी हातावरच करणार आहे. तर पाहू शकता हातावर सुद्धा छान करता येतात. अशा प्रकारे सगळे शेंगोळे करून घ्यायचे आहेत. तर इथं मी सगळे शेंगोळे करून घेतलेले आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊ, अर्धा चमची मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे.
अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकू, पाव चमचा हळद, पाणी टाकू. थोडंसं मीठ टाकू. झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ देऊ. पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले शेंगोळे टाकू. तर शेंगोळे पहा टाकून झालेले आहेत. पाण्यालासुद्धा छान उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं शेंगोळे शिजवून घेऊ. तर पाहू शकता 5-6 मिनिटांनंतर आपले शेंगोळे चांगले शिजलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकू. मी तुम्हाला दाखवते, खूप छान असे शिजलेले आहेत. रस्सासुद्धा छान घट्ट झालेला आहे, पाहू शकता तरीसुद्धा आलेली आहे. तर हे शेंगोळे असेच ह्या रश्श्याबरोबर खायचे खूप छान लागतात. तर मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. खूप छान असे शेंगोळे तयार झालेले आहेत. हे अशा प्रकारे ह्याच रश्श्यामध्ये बुडवून खायचे असतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.